आणि माऊली टिबुगडे कोल्हापूर ब्लू आपण तयार राहायचं आहे.
उद्योजक सन्मान्य राजू शेठ चव्हाण हे आवर्जून उपस्थित आहेत. आयोजकांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पैलवान संदीप मोहोळ फाउंडेशन, हेमंत नाना दाभेकर, बोला. करणजीत पांगारे, महाराष्ट्र पोलीस, सदरक्षणाय खलनग्रणाय. करण पांगारे, आपणही व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. संपलेल्या कुस्तीमध्ये साहिल पाटील सांगली विजयी. कार्तिक जाधव पहिला पुकार. सुमित गायकवाड धुळे. कार्तिक जाधव
काय नाही नाही
क्वार्टर फायनल घ्या आता. 55 किलो. कार्तिक जाधव,
रवी 55.
चला सर्व क्वार्टर फायनल 55 ते ओपन. आता जबरदस्त चौरशीच्या कुस्त्या. राजू शेठ चव्हाण, करण पांगारे, बरोबर का? हा, महाराष्ट्र पोलीस आपण आखाड्यात या. राजू शेठ चव्हाण या. करणजी पांगारे, आयोजक हेमंत नाना दाभेकर. चला शंकर नाना मोहोळ, सरपंच, आदर्श सरपंच, नानांचं मार्गदर्शन.
राजू शेठ चव्हाण, करण पांगारे, महाराष्ट्र पोलीस. सत्कार होतोय.
चालू कुस्तीनंतर 67 किलो गट सुरू होतोय.
सन्माननीय राजू शेठ चव्हाण.
योगेश चंदेल, उत्सव चौधरी तयार रहा. अक्षय पाटील कल्याण रेड विरुद्ध बाहुली टिपुगडे कोल्हापूर ब्लू. अरबाज बेग मिर्झा धुळे रेड विरुद्ध पार्थ कंधारे पुणे शहर ब्लू आपण तयार राहायचंय. श्याम कांबळे लातूर रेड कशोर तयार राहायचंय
वैभव पाटील, कोल्हापूर लाल काशो.
आणि दशरथ खराडे सोलापूर तयार राहायचंय.
प्रदीप भगत, नाशिक शहर निळा काशो. करण पांगारे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. शासकीय क्रीडा मार्गदर्शक दत्ता माने, मुंबई विभाग, आपल्या शुभ हस्ते पुढची कुस्ती लावली जाईल. पोलीसमध्ये दिलीप गायकवाड, माहिती आहे आता त्यांची बुलेट बघितली आम्ही आणि सांगू ना कधी. महाराष्ट्र केसरी गटात दिलीप गायकवाड तुफानी पैलवान उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कालिदास ना?
कालिदास सेठ डमडेरे उद्योजक, आपलं या ठिकाणी स्वागत.
क्वार्टर फायनल सगळ्या.
वा, वैभव पाटील कोल्हापूर लाल काशीम तयार राहा. प्रदीप भगत नाशिक शहर निळा काशीम तयार राहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीकांत कामन्ना पैलवान आपला सेमीफायनलला प्रवेश, आपलं अभिनंदन.